नमस्कार. आजकाल बाजारात किंवा आपल्या आजूबाजूला सेंद्रिय म्हणजेच ऑर्गॅनिक हा शब्द खूप ऐकू येतो, नाही का?
हो, अगदी. खूपच.
सेंद्रिय भाज्या, फळं, धान्य. पण हे सेंद्रिय नक्की ठरवतो कोण? म्हणजे यामागे भारतात काही नियम वगैरे आहेत का?
बरोबर प्रश्न आहे.
आमच्याकडे ना Soil2Body या यूट्यूब चॅनलवरील एका व्हिडिओची आणि संबंधित माहितीची थोडी टिपणं आहेत. त्यात भारताच्या National Programme for Organic Production N P O P बद्दल सांगितलं आहे.
हम्म N P O P.
तर म्हटलं आज जरा यात खोलवर जाऊया आणि समजून घेऊया की नक्की काय आहे हे प्रकरण.
अगदी योग्य विचार केलाय. भारतात जेव्हा ही सेंद्रिय शेती आणि उत्पादनांची मागणी वाढायला लागली ना, तेव्हा एका राष्ट्रीय मानकाची गरज निर्माण झाली.
हो,
म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर नियम होतेच, पण आपल्याला आपल्या परिस्थितीनुसार काहीतरी हवं होतं.
आपल्यासाठी बनवलेला.
आणि मग मे दोन हजार एकमध्ये N P O P, National Programme for Organic Production, हे आपलं राष्ट्रीय सेंद्रिय मानक अधिकृतरित्या प्रकाशित झालं.
दोन हजार एक मध्ये, म्हणजे जवळपास तेवीस वर्ष झाली आता.
हो, आणि हे काही दोन चार पानांचं नाहीये बरं का.
अच्छा.
तब्बल दोनशे अडतीस पानांचं एक सविस्तर डॉक्युमेंट आहे ते.
अरे बापरे, दोनशे अडतीस पानं म्हणजे यात खूपच बारकाईने मांडलं असणार सगळं.
नक्कीच.
पण माझा एक प्रश्न होता की आंतरराष्ट्रीय मानकं असताना भारताला स्वतःची वेगळी नियमावली बनवण्याची गरज का वाटली असेल?
हं.
त्यात असं काय वेगळं आहे आपल्या N P O P मध्ये?
हा महत्वाचा मुद्दा आहे. खरं आहे की N P O P हे आंतरराष्ट्रीय मानकावर, म्हणजे विशेषतः I F O M ना, International Federation of Organic Agriculture Movement, हां, तर त्यांच्या तत्वांवर आधारित आहे.
हो, ऐकले नाव.
पण तरीही ते पूर्णपणे भारतीय गरजा लक्षात घेऊन बनवलंय. इथली स्थानिक परिस्थिती, आपलं हवामान, आपल्याकडच्या पीक पद्धती अगदी, म्हणजे पारंपरिक शेतीचा विचार करून तयार केला आहे.
आणि परंपरा वगैरे.
म्हणजे बघा ना, आंतरराष्ट्रीय मानकांमध्ये कदाचित मोठ्या एकजिनसी शेतीचा विचार जास्त असेल.
हम्म.
पण N P O P भारतीय लहान आणि सीमांत शेतकऱ्यांच्या गरजा, त्यांच्या मिश्र पीक पद्धती, आपल्या स्थानिक बियाण्यांचं महत्त्व ह्या गोष्टींना जास्त प्राधान्य देतं.
अच्छा.
आपल्याकडची जी जैवविविधता आहे ती जपली जावी हा पण एक महत्त्वाचा उद्देश यामागे आहे. त्यामुळे हे फक्त भाषांतर नाहीये नियमांचं, तर भारतासाठी सानुकूलित म्हणजे कस्टमाइज्ड केलेली प्रणाली आहे असं म्हणायला हरकत नाही.
नाही नाही. हम्म.
म्हणजे आपल्या मातीशी आणि शेतकऱ्यांशी जोडलेली नियमावली आहे ही.
छान आहे.
हं.
तर मग या दोनशे अडतीस पानांमध्ये नक्की काय काय येतं? म्हणजे आवाका किती मोठा आहे याचा?
आवाका खरंच खूप मोठा आहे. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे सेंद्रिय म्हणजे काय याची एकदम स्पष्ट व्याख्या दिली आहे.
अच्छा, डेफिनेशन.
हो, मग सेंद्रिय शेती प्रत्यक्षात करायची कशी? म्हणजे कोणती खतं वापरू शकतो, कोणती नाही, कीड आणि रोगांचं नियंत्रण कसं करायचं, तेही सेंद्रिय पद्धतीने.
हम्म.
या सगळ्याचं सविस्तर मार्गदर्शन यात आहे.
हम्म.
हे झालं पीक उत्पादनाबद्दल, म्हणजे आपल्या भाज्या, फळं, तृणधान्य, कडधान्य, मसाले सगळं काही आलं यात.
हो हो म्हणजे आपण जे सामान्यपणे सेंद्रिय म्हणून ओळखतो ते सगळं. पण हे फक्त शेतीपुरतंच मर्यादित आहे का, की अजून काही आहे?
नाही, इथेच गोष्ट पुढे जाते. हे फक्त पीक उत्पादनापुरतं नाहीये.
ओके.
या व्यतिरिक्त पशुपालन म्हणजे ॲनिमल हजबंडरी किंवा लाईव्हस्टॉक म्हणतो आपण आणि दुग्ध व्यवसाय म्हणजे डेअरी यासाठी सुद्धा एन पी ओ पीची स्वतंत्र मानके आहेत.
हम्म हम्म. हम्म. अरे वा.
म्हणजे दूध वगैरे पण.
हो.
म्हणजे जर तुम्हाला सेंद्रिय दूध किंवा मांस उत्पादन करायचं असेल तर त्या जनावरांना कसं ठेवायचं, त्यांना चारा कोणता द्यायचा, त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, यासाठीचे सगळे नियम एन पी ओ पीमध्ये स्पष्ट केलेले आहेत.
बरं.
त्यामुळे हा केवळ शेतीचा नाही तर एकूण अन्न उत्पादन साखळीचा विचार करतो.
अच्छा, म्हणजे गाई म्हशींना आपण सेंद्रिय पद्धतीने वाढवण्याचे नियम आहेत. कमाल आहे. आता इथे एक व्यावहारिक प्रश्न येतो माझ्या मनात.
विचारा ना.
समजा एखादा शेतकरी आहे जो वर्षानुवर्ष रासायनिक शेती करतोय आणि त्याला आता वाटलं की नाही, मला सेंद्रिय शेतीकडे वळायचंय.
हं, चांगली गोष्ट आहे.
तर तो आज ठरवून उद्यापासून सेंद्रिय उत्पादन घेऊ शकतो का, की काही प्रक्रिया आहे त्याला?
नाही नाही, इतकं सोपं नाहीये ते. इथेच एन पी ओ पी मधला एक महत्वाचा भाग येतो, रूपांतरण कालावधी. कन्व्हर्जन पिरियड म्हणतात त्याला इंग्रजीमध्ये.
रूपांतरण कालावधी.
म्हणजे
सोप्या भाषेत सांगायचं तर जी जमीन रासायनिक खतं आणि कीटकनाशकं वापरून थोडी अ, काय म्हणतात त्याला, खराब झाली आहे किंवा ज्यात अजूनही त्याचे अंश आहेत, त्या जमिनीला पूर्णपणे सेंद्रिय बनण्यासाठी, तिच्यातून ते रासायनिक अंश निघून जाण्यासाठी जो वेळ लागतो.
हं, तो म्हणजे रूपांतरण कालावधी. या काळात शेतकऱ्याला सेंद्रिय पद्धतीनेच शेती करावी लागते, पण त्या उत्पादनाला तो कायदेशीररित्या सेंद्रिय असं लेबल नाही लावू शकत.
अच्छा, म्हणजे जणू काही जमिनीला बरं व्हायला, स्वतःला शुद्ध करायला वेळ द्यावा लागतो असं काहीचं.
अगदी बरोबर शब्द वापरलात. जमिनीचा प्रकार काय आहे, आधी कोणती पिकं घेतली होती, किती प्रमाणात रसायनं वापरली होती, या सगळ्यावर अवलंबून असतं.
किती असतो साधारण हा काळ?
साधारणपणे दोन ते तीन वर्षांचा असू शकतो हा कालावधी. हे एन पी ओ पीने ठरवून दिलेलं आहे.
दोन तीन वर्ष म्हणजे संयम लागतो बराच.
हो तर, पण यात एक अपवाद आहे बरं का.
काय?
जर जमीन आधीपासून पडीक असेल, म्हणजे व्हर्जिन लँड ज्याला म्हणतात, जिथे पूर्वी कधीच रासायनिक शेती झालेली नाही किंवा खूप वर्षांपासून तिथे काहीच लागवड झालेली नाहीये, तर मात्र प्रमाणीकरणानंतर पहिल्या दिवसापासूनच तिथलं उत्पादन सेंद्रिय मानलं जातं.
हं. अच्छा.
तिथे मग हा रूपांतरण कालावधी लागू होत नाही.
ओके, हे महत्वाचं आहे. म्हणजे पडीक जमिनीसाठी हा नियम शिथिल आहे.
बरोबर.
हे स्पष्ट झालं. आता समजा अ, माझ्या शेतकऱ्याने कष्ट करून सेंद्रिय टोमॅटो पिकवले.
हं.
सगळं नियमात झालं.
हं.
पण मला त्याचं सेंद्रिय केचप बनवायचं आहे.
हं.
तर फक्त टोमॅटो सेंद्रिय असून चालतील का, की केचप बनवण्याच्या प्रक्रियेला पण काही नियम आहेत?
अगदी बरोबर मुद्दा पकडलात, नाही चालणार फक्त टोमॅटो सेंद्रिय असून. इथे एन पी ओ पीचा आणखी एक महत्त्वाचा भाग येतो, तो म्हणजे सेंद्रिय अन्न प्रक्रिया, म्हणजे प्रोसेस्ड ऑर्गॅनिक फूड.
हम्म.
तुमचं शेत प्रमाणित आहे, टोमॅटो सेंद्रिय म्हणून प्रमाणित आहेत, हे सगळं उत्तम. पण त्यावर प्रक्रिया करताना, म्हणजे समजा केचप बनवताना, त्यात कोणताही रासायनिक घटक नाही वापरला गेला पाहिजे.
हो.
उदाहरणार्थ प्रिझर्वेटिव्ह किंवा कृत्रिम रंग वगैरे.
हो, बरोबर.
आणि प्रक्रियेदरम्यान कुठेही रासायनिक भेसळ म्हणजे केमिकल कंटॅमिनेशन होता कामा नये.
काळजी घ्यावी लागते.
हो, आणि यासाठी जी प्रक्रिया युनिट आहे जिथे ते केचप बनणार आहे, तिला सुद्धा एन पी ओ पी अंतर्गत प्रमाणित व्हावं लागतं.
त्यांचे स्वतःचे नियम आहेत जे त्यांना पाळावे लागतात.
बापरे, म्हणजे शेतापासून ते थेट आपल्या ताटात येणाऱ्या पॅकेटबंद पदार्थांपर्यंत प्रत्येक टप्प्यावर सेंद्रियतेचे नियम काटेकोरपणे पाळावे लागतात. हे तर खूपच सविस्तर आहे.
हो ना, आणि इतकंच नाही, हे उत्पादन बाजारात आल्यावर ग्राहकाला ते ओळखता यावं.
हो, ते महत्वाचं आहे.
त्यासाठी लेबलिंगचे नियम पण एनपीओपीमध्येच आहेत. म्हणजे उत्पादनावर काय माहिती द्यायची, घटकांची यादी कशी असावी आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणता विशिष्ट लोगो वापरावा, हे सगळं ठरलेलं आहे.
लोगो? कोणता लोगो?
भारतात विकल्या जाणाऱ्या प्रमाणित सेंद्रिय उत्पादनांवर इंडिया ऑर्गॅनिक असा एक हिरवा लोगो असतो. तो एनपीओपी प्रमाणाची अधिकृत खूण आहे. तो बघितला की ग्राहकाला कळतं की हे उत्पादन प्रमाणित आहे.
अच्छा, इंडिया ऑर्गॅनिक लोगो. मी पाहिलाय बहुतेक तो. हं.
हो, यामुळे ग्राहकाला एक प्रकारचा विश्वास मिळतो. ही लोगो आणि लेबलिंगची गोष्ट खरंच खूप महत्वाची आहे, कारण त्यानेच बाजारातला खरा सेंद्रिय माल ओळखायला मदत होते, नाही का?
अगदी अगदी.
पण मग हे सगळं व्यवस्थित होतंय की नाही हे तपासणार कोण? म्हणजे शेतकऱ्याचं शेत असेल किंवा ती प्रक्रिया युनिट असेल, या सगळ्यांना प्रमाणित कोण करतं? सर्टिफिकेशन कोण देतं?
बरोबर. यासाठी एन पी ओ पी अंतर्गत प्रमाणीकरण संस्था काम करतात. सर्टिफिकेशन बॉडीज म्हणतात त्यांना.
ओके.
पण गंमत अशी आहे की कोणतीही संस्था उठून हे काम नाही करू शकत.
म्हणजे त्यांना पण कुणाची तरी परवानगी लागते?
हो, त्यांना आधी एन पी ओ पीची मान्यता घ्यावी लागते. ॲक्रेडिटेशन म्हणतात त्याला. यासाठी एक स्वतंत्र प्राधिकरण आहे, N P O P authority, जी एपीडाच्या अंतर्गत येते.
एपीडा म्हणजे?
Agricultural and Processed Food Products Export Development Authority. ही सरकारी संस्था आहे.
अच्छा, ओके.
अरे, हे प्राधिकरण या सर्टिफिकेशन बॉडीजची तपासणी करतं, त्यांचे ऑडिट करतं. ते एन पी ओ पीचे नियम पाळायला खरंच सक्षम आहेत का हे बघतं.
आणि मगच त्यांना ॲक्रेडिटेशन म्हणजे अधिकृत मान्यता देतं.
अरे वा, म्हणजे ही तर सर्टिफाय करणाऱ्यांचीच सर्टिफिकेशन प्रक्रिया झाली.
अगदी तसंच, बरोबर पकडलं तुम्ही.
यामुळे त्या प्रमाणीकरण संस्थांची स्वतःची गुणवत्ता आणि विश्वासार्हता टिकून राहते, नाही का?
नक्कीच, जसं आपण म्हणतो ना, शाळेला बोर्डाची मान्यता लागते, तसंच काहीच आहे हे.
हां, ही मान्यता मिळाल्यावरच त्या संस्था शेतकऱ्यांना किंवा प्रक्रियादारांना एनपीओपीचं प्रमाणपत्र देऊ शकतात. आणि ही पद्धत फक्त भारतातच नाहीये.
नाही.
नाही, युरोपियन युनियन असेल किंवा अमेरिकेचं एनओपी म्हणजे नॅशनल ऑर्गॅनिक प्रोग्राम असेल, तिथेही अशीच पद्धत आहे. प्रत्येक देशाची किंवा प्रदेशाची स्वतःची मान्यता देणारी यंत्रणा असते.
म्हणजे ही एक जागतिक स्तरावरची सिस्टेम आहे म्हणायला हरकत नाही.
हो, बऱ्यापैकी तशीच आहे. आहे. समजा मला तपासायचं असेल तर, आणि ही जी तुम्ही म्हणालात दोनशे अडतीस पानांची नियमावली, ती सामान्य माणसाला वाचायला मिळू शकते का?
हो, नक्कीच मिळू शकते. दोन्ही गोष्टी उपलब्ध आहेत. आमच्याकडे जी माहिती आहे स्रोतानुसार soil to body dot com नावाची एक वेबसाईट आहे.
Soil to body dot com, okay.
हो, तिथे रिसोर्सेस नावाचा एक विभाग आहे. त्या डाउनलोड सेक्शनमध्ये गेलात की या मान्यताप्राप्त सर्टिफिकेशन बॉडींची अगदी अद्ययावत यादी मिळते.
बरं.
आणि तिथेच ही संपूर्ण दोनशे अडतीस पानांची एन पी ओ पी नियमावली पी डी एफ स्वरूपात डाउनलोडसाठी उपलब्ध आहे. त्यामुळे ज्यांना खरंच खोलात जाऊन अभ्यास करायचा आहे त्यांच्यासाठी हा उत्तम स्रोत आहे.
अरे वा, हे तर खूपच उपयुक्त आहे.
हो, तसेच एपीडीआयची जी अधिकृत वेबसाईट आहे तिथे ही माहिती नक्कीच उपलब्ध असते.
म्हणजे soil to body dot com किंवा एपिडाच्या वेबसाईटवर ही सगळी माहिती सहज उपलब्ध आहे.
अगदी.
तर या सगळ्या चर्चेवरून आपण असं म्हणू शकतो का की एनपीओपी हे भारतातल्या सेंद्रिय क्षेत्रासाठी एक अ, काय म्हणतात त्याला, आधारस्तंभ आहे?
हो हो निश्चितच. एन पी ओ पी हे भारतातील सेंद्रिय शेती आणि त्याच्याशी संबंधित जे काही उद्योग आहेत त्या सगळ्यांसाठी एक संपूर्ण मार्गदर्शक तत्व आहे.
हां.
हे फक्त शेतकऱ्यांपुरतं मर्यादित नाहीये, तर प्रक्रिया करणारे, व्यापारी, निर्यातदार, विक्रेते या सगळ्यांसाठी ते लागू आहे.
म्हणजे संपूर्ण साखळीसाठी.
बरोबर. या प्रक्रियेशी संबंधित असलेले सगळेजण, ज्यांना आपण भागधारक किंवा स्टेक होल्डर्स म्हणू शकतो, त्या सगळ्यांना या नियमावलीचं पालन करावं लागतं. यामुळे होतं काय की संपूर्ण सेंद्रिय पुरवठा साखळीत एक समानता येते आणि विश्वासार्हता टिकून राहते.
हम्म.
आणि हो, स्रोतांमध्ये मनोहर शेठे यांचाही उल्लेख आहे. ते आंतरराष्ट्रीय स्तरावर I F O एमद्वारे ग्लोबल ऑर्गॅनिक लीडर म्हणून ओळखले जातात.
अच्छा.
आणि सॉइल टू बॉडी चॅनलद्वारे ते एन पी ओ पी सारख्या विषयांवर अगदी अचूक आणि सोप्या भाषेत माहिती पोचवण्याचं महत्त्वाचं काम करतात.
छान. तर आज आपण एनपीओपी म्हणजेच भारताच्या राष्ट्रीय सेंद्रिय उत्पादन कार्यक्रमाची बरीच सविस्तर ओळख करून घेतली असं वाटतं.
हो, बऱ्यापैकी मुद्दे आपण कव्हर केलेत.
मे दोन हजार एक पासून अस्तित्वात असलेली ही दोनशे अडतीस पानी नियमावली फक्त शेती नाही, तर पशुपालन, अन्न प्रक्रिया, लेबलिंग, कितीतरी गोष्टींना कसं व्यापते हे पाहिलं.
हम्म.
आणि तो रासायनिक शेतीतून सेंद्रियकडे येतानाचा रूपांतरण कालावधी आणि व्हर्जिन लँडचा नियम, हे बारकावे पण समजून घेतले आपण.
हो. आणि यात सर्वात महत्त्वाचं काय म्हणतीये?
काय?
हे सगळं आंतरराष्ट्रीय मानकांशी सुसंगत तर आहेच, पण त्याचबरोबर भारतीय परिस्थितीनुसार यात जे बदल केलेत ना, त्यामुळे NPOP आपल्यासाठी अधिक प्रभावी आणि उपयुक्त ठरतं.
हो. बरोबर.
आणि ती प्रामाणीकरणाची आणि त्याला मान्यता देणारी ॲक्रेडिटेशनची प्रक्रिया, यामुळे ग्राहकांना जे सेंद्रिय उत्पादन मिळतं त्यावर विश्वास ठेवायला एक भक्कम आधार मिळतो.
अगदी खरं आहे. आता हे सगळं ऐकल्यावर ना, ऐकणाऱ्यांसाठी एक विचार माझ्या मनात येतोय.
हम्म. सांगा ना.
आपल्याकडे इतकी चांगली सविस्तर नियमावली आहे, NPOP, पण आपला भारत देश किती मोठा आहे आणि किती विविधता आहे इथे.
बरोबर.
तर या NPOP मानकांची अंमलबजावणी देशभरात, विशेषतः दुर्गम भागातल्या शेतकऱ्यांपर्यंत प्रभावीपणे करण्यामध्ये काय आव्हानं असू शकतील?
हा एक विचार.
हं, महत्वाचा मुद्दा आहे.
आणि दुसरा विचार म्हणजे एक ग्राहक म्हणून आपल्याला NPOP बद्दल माहिती असणं आपण बाजारात खरेदी करताना काय आणि कसं निवडावं यावर काही परिणाम करू शकतो का?
हं. नक्कीच करू शकतं.
काय वाटतं? जरा विचार करण्यासारखे प्रश्न येते, नाही का?
अगदी विचार करायला लावणारे प्रश्न आहेत.